तर टोटल आपले किती म्हणजे किती लोक आहेत सगळे आपले?
अठरा.
सतरा सतरा जण आहेत सगळे. अरे होळी आली एवढी मोठी आणि तुषार मी होळीचं नाही का सायकल चालवतो बेजार झालोय. आता मी कलर घेतो आणि एकटाच होळी खेळतो. थांबा, दोघांसाठी जेवण बनवत आहे बघू शकता. और जो है ना ये भैया डेली बनाते हैं उनके लिए खाना डेली यहाँ पे बनाते हो उनके लिए. तो मतलब भैया को यार बहुत अच्छा काम कर रहे हैं यार भाई. देखो मतलब कितना अच्छा रोटी बनाते हैं देखो. और भाई कुछ कहना चाहोगे? इधर देखो भाई, शर्मा जी यहाँ पे देखो. क्या बोल रहे हो जी?
तीन बंदे के लिए सब्जी.
उतने सही है.
हाँ.
अरे मुझे क्या है, मतलब मैं आपको बता देता हूँ. सही है, ठीक है, कोई बात नहीं भाई. आपने ना आप बहुत छा रहे हो अभी, मतलब बहुत लोग देख रहे हैं आपको. तो देखो दोस्तों भाई मतलब इतना मेहनत करता है यार, एक, एक अकेला रहता है यहाँ पे और पेट्रोल पंप में काम करता है यार. तो कुछ सीखो यार भाई से. तर नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी सध्या एका चीची देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये म्हणजे नावच ते चीची देवी, तर त्या मंदिरामध्ये मी रात्री स्टे केलेला आहे. आणि सकाळी उठलो, तोंड धुवून काढलं आहे, ब्रश नाही केला, फक्त तोंड धुवून केलं आहे, काढलं आहे सिम्पल, आणि नाश्ता केला आहे. तर आपल्याला आंघोळ पण करायची आहे आणि वाटामध्ये हॉटेल जर दिसलं चांगलं एखादं तर तिथं कपडे एक दोन शर्ट धुवून काढतो आणि जाताना जे आहे ना एक साबण आणि ते घेतो. सगळ्या गोष्टी करायच्या. तर हा व्हिडिओमध्ये सगळं काही तुम्हाला मी सांगेन व्हिडिओमध्ये. तर हा पंधरा हजार किलोमीटरचा प्रवास आहे आपला, जसं की तुम्हाला माहिती आहे. तर आतापर्यंत एक दोन अडीच हजार किलो अडीच हजार किलोमीटरचा झालेला आहे. मी सध्या जम्मूमध्ये आहे. तर जम्मूमधून जायचं आपल्याला कात्राला, कतरा कतरा वैष्णोदेवी मंदिराला. तर रा व्हिडिओमध्ये खूप एकदम मस्त व्हिडिओ बनवतो मी आणि माझं ट्राय करतो मी चांगलं देण्याचा, आणि तुम्ही सपोर्ट राहू द्या फक्त मित्रांनो. तर तुमच्या सपोर्टमुळे सगळ्या गोष्टी आहे. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक करा व्हिडिओला आवडल्यानंतर. तर चला, तर मित्रांनो मी सध्या कतरा आपलं कतराला चाललेलो आहे आणि चच्ची माता या मंदिरापाशी तुम्हाला जसं माहिती आहे. पण एवढे सगळे कंपनी जी आहे ना आपले महाराष्ट्राचे आहे, तर कोणत्या गावचे दादा?
नाशिक.
नाशिक साईडचे आहेत आणि ते ट्रॅव्हलमध्ये इथं दर्शनासाठी आले आहेत आणि भेटले सगळे, खूप छान वाटलं महाराष्ट्राचे सगळे. तर टोटल आपले किती म्हणजे किती लोक आहेत सगळे आपले?
सतरा.
सतरा सतरा जण आहेत सगळे. तर सर्वांना भेटून खूप छान वाटलं. आणि दादा मला भेटले होते, तर दादा मला दादाने मला पाहिलं, आपलं नंबर प्लेट वा नाही का त्याच्यावर सगळं डिटेल दिलेली मी, तर ते वाजली वाचली, तिकडे वाजायला लागले. तर काय अडचण नाही. आणि ते वाचून मला त्याने ओळखीलं आणि खूप छान वाटलं सर्वांना भेटून. महाराष्ट्राचे माणसं दर्शनासाठी आले आणि खूप छान वाटलं, सगळ्यांची भेट झाली. आणि ते आले ते ग्रुपनी, ते ग्रुपने आलेले आहेत मस्तपैकी. आणि इथं मी सध्या देवीच्या मंदिराच्या बाहेर आहे पाठीमागं. आता ह्या देवीच्या मंदिरात आपण थांबलो होतो रात्री, जसं की तुम्हाला माहिती आहे, चिची माता मंदिर. आणि चला आता आपला सफर जारी आहे. प्रत्येक गोष्टी सांगता येत नाहीत व्हिडिओमध्ये, कारण काही काही जागेवर ना व्हिडिओ काढायला परमिशन नाही आहे. आता हे जम्मू एरिया आहे ना, इथं कॅमेरे लावले सगळीकडे कॅमेरे आहेत. आणि त्याच्यामुळं मित्रांनो एक वाजत आला आहे, जेवण नाही काही अजून, नाश्ता नाही. माझी तब्येत त्याच्यामुळे कमी होत चालली, काय सांगू तुम्हाला, कारण सकाळी उठायला उशीर झाला. दमत आहे सायकल मोकार माणूस, तेव्हा काय तुम्हाला काय काय सांगावं, काय सांगावं तुम्हाला, तुम्हाला काय सांगावं. <laughs> तर ठीक आहे. आणि एवढा मजबूतपणा ठेवायचा अंगात त्या आईला, काय हो काही पण. तर मित्रांनो मस्तपैकी थांबलो आता इथं, थोडंसं पुढं आल्यानंतर सायकल लावली, आपलं जेवण वगैरे करून घेतो. सकाळचे दुपारच्या बारा एक वाजता चालला आहे, जेवण बिवण करून घेतो मस्त. तर भाजी बघा, पनीरची भाजी आहे, कांदा आहे, रोटी आहे, मस्त जेवतो. एक वाजलेला आहे आणि आता एक वाजता जेवावं लागलं आहे. म्हणजे एक वाजता म्हणजे सकाळपासून काही खाल्लं नव्हतं म्हणून एक म्हणतो एक वाजता जेवावं लागलं. आणि मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि चार्जिंग पण झाली बऱ्यापैकी. ठीक आहे. हे जे गोदड आहे का आपलं, हे जे स्वेटर आहे का सरने दिलेलं, थोडंसं जड आहे. हे इथं नाही कामाला यायचं, आपलं सध्या गरमीचं वातावरण आहे, पण पुढं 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 गेल्यानंतर कामाला येईन. तर त्यासाठी मी काय करतोय, तर माझ्या डोक्यात असा प्लॅन आहे की बुवा ठेवा का नाही बुवा जवळ ते नाही का, तर बघूच. पण ते सरांनी दिलेलं आहे राव, त्याच्यामुळे मला ठेवावंच लागणार आहे, सरांची आठवण आहे नाही का. ठीक आहे. कोणत्या सरांची, कोणत्या सरांचा विषय झाला माहिती आहे का? संदीप सरांचा, जे की हरियाणा पोलीसमध्ये आहेत ना त्यांचा. ठीक आहे मित्रांनो, तर मी चार्जर ठेवून देतो आधी बॅगमध्ये आपल्या. दोन मिनिट बघा, हे पावसाचं वातावरण झालं आहे सगळं, पाऊस जर आला तर राडाच होईल. आपल्या बस आपल्याकडे जे आहे ना वॉटरप्रूफ टेंट नाही आहे अजून पण, कारण ऑर्डर केलेलं आहे. इथं लई अवघड आहे, आपल्यासारखं नाही ऑर्डर केलं आणि लगे आलं. इथं एक तर ऑर्डर कॅन्सल करावं लागत आहे, कारण मी जातोय मागं पुढं मागं पुढं व्हायला लागलं आहे. त्या दिवशी काल म्हणजे आणले त्या पठाणकोटला ऑर्डर दिला आणि जेव्हा ऑर्डर आलं शिपमेंटसाठी डिलिव्हरीसाठी, तर ते पठाणकोट मी कमीत कमी चाळीस किलोमीटर मागं होतो पठाणकोटच्या, मग मला ते ऑर्डर कॅन्सल करावं लागलं. तर आता बघू काय होतं काय नाही, ऑर्डर तर करावं लागेल टेंट, कारण ऑर्डर हे बघा वातावरण कसं झालं बघ, पाऊस कधी येऊ शकतो सांगता येत नाही बघ, पाहिलं का. ठीक आहे चला. सध्याचं जे वातावरण झालंय ना रताळ्यांनो, त्या वातावरणामध्ये मला खूप मजा यायला लागली सायकल चालला. I now enjoying very very much enjoy I am do now. जाऊन इंग्लिश नाही बोलत मी, त्या इंग्लिशची पुरी वाट लावून ठेवली मी. ठीक आहे चला, कालच्या ब्लॉगमध्ये थोडी इंग्लिश बोललो, आता नाही बोलायची, कारण इंग्लिशचं म्हणजे वाट लावून ठेवली इंग्लिश भाषेची.
चला मित्रांनो, म्हणजे ना मला मला भ्या वाटायला लागलं कशामुळे माहिती आहे का, जर का पाऊस आला बुवा तर आपली वाट लागणं निश्चय शंभर टक्के आपली वाट लागू शकते. कारण आपल्याकडं नाही का ना पान कापड आहे ना वॉटरप्रूफ टेंट आहे. सर टेंटची गरज नाही बरं का, म्हणजे गरज तर भरपूर आहे, पण सध्या इथं याची गरज आहे सध्या पान कापडची, जे की आपल्याला आपले सामान भिजण्यापासून वाचवू शकतं. आता सध्या काहीच नाही आपल्याकडं. जय श्रीराम, जय हनुमान. बापरे एवढं गार लागत आहे बेकार. हा बघ सगळं गार गार वातावरण झालं एकदम. जसं जसं मी पुढे पुढे चाललोय तसं तसं गार गार लागायला लागलंय. आता थोड्याच दिवसामध्ये बर्फ लागेल, नुसता बर्फ. अरे होळी आली एवढी मोठी आणि कुशाल मी होळीचं नाही का सायकल चालवतो बेजार झालोय. आता मी कलर घेतो आणि एकटाच होळी खेळतो. थांबा, कलर घेऊन एकटाच राडा करून टाकतो डायरेक्ट. म्हणजे होळी होळीच होळी फक्त तुम्ही बघा रे. या बघा कलर घेतलं तर पुढं जातो आणि एकटाच नाही का असा राडा करतो की माझ्या राड्याला बघून नाही ना, माझ्या राड्याला बघून जे का डायरेक्ट मग मग खरी म्हणजे तुम्हाला पण धुरडी खेळ वाटले पाहिजे. रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरस. एवढे जोमात आहेत ना सगळे, एवढे खुश आहेत सगळे. इकडं तर एवढी राडा चालू आहे सगळं, सगळं कोणी येत आहे सगळं भिजलेलंच आहे कलरनी. आता म्हणजे एवढे सगळे नाही तर पुढे गेले दाखवतो तुम्हाला माझे. हा बघा बघा स्कूटरवर चाललेत पाहिले का, सगळे भिजलेले सगळे कलरनी सगळे, म्हणजे जे बाबा तिथे कलर लावलेला आहे. शर्टच बदलेला डायरेक्ट शर्ट मी म्हणलं आता ते शर्टाला घाम आला. मित्रांनो इथं इथं जे ना इथं पेट्रोल पंप मला दिसलं जाताना मस्तपैकी, तर थांबलोय आपली सायकल लावली इथं. आणि सायकल लावल्यानंतर मला बाथरूम पण दिसलं. एक दादा होते ते ते म्हणले इथं आंघोळ करायचं असलं करून टाका आंघोळ. तर तर आंघोळीला मोका भेटला म्हणलं तर Vaijinath bade कधी आंघोळ चान्स भेटला आंघोळीला. आता बादली बकेट भरली मी, आंघोळ करून टाकतो. आपल्याला जागा भेटली महत्त्वाचं म्हणजे भेटली जागा तर पटकन करून टाका, कारण परत आंघोळ भेटली का नाही एक ते आंघोळीची अवघड आहे, महाराज गार लागत आहे. पण ठीक आहे मित्रांनो, आपला कलर रेडी आहे. आता खेळावं का थोडा वेळ खेळावं, दुरडी मला तेच कळणार नाही, पण खेळावं कशी. मित्रांनो भाई मिले थे हमारे, आपका नाम बताओ भाई.
मेरा नाम साहिल सिंह.
साहिल सिंह.
हाँ जी.
अच्छा आपका भाई सुनील शर्मा, रोहित शर्मा के भाई हो क्या?
सुनील शर्मा.
मुझे रोहित शर्मा बोलते हैं ना सारे लोग, उसके इसके लिए बोल रहा हूँ.
अच्छा अच्छा.
तो अच्छा, तो बहुत अच्छा लगा मिलके. और भाई ने मैं मतलब यहाँ पे आया था, भाई बोले कि यहाँ पे नहा लो, तो अच्छा ठीक है भाई, thank you आपके लिए. उस उसने मतलब आपने नहाने के लिए जगह दी, क्योंकि मैं क्या होता है ना कि travelling के दौरान हमको जगह मिलती नहीं है, मिल भी जाती तो कभी कभी टाइम मिलता नहीं है और साइकिल पे होते रहते. तो ठीक है चलो मैं नहा लेता हूँ पहले.
फायनली मित्रांनो माझी आंघोळ झालेली आहे मस्त. मी काय पॅन्ट बदलेली, शर्ट बदलेला आहे आणि आपली सायकल पण मस्त गेली. तर ठीक आहे, फ्रेश वाटायला लागलं आता थोडंसं. तेल लावायला नाही आहे, तर तेल लावायला मला एक बाटली घ्यावं लागेल तेलाच्या एखादी. ठीक आहे, आपलं सामान घ्यायचं आहे थोडंसं, तर पुढे गेल्यानंतर घेऊ. अरे बाप, अरे आबाळ आहे का काय हे? जर सगळं जर खाली पडलं का इथं सगळं वाहून जाईन भाऊ, लयच बेकार झालं भाऊ. बघा तुम्ही, अरे एक तर एवढं मोठं बेकार वातावरण झालं आहे. आणि माझ्याकडे जे ना माझ्याकडे सायकलला झाकायला काहीच नाही. जर का पाऊस आला का सगळं भिजून जाईल फक्त. आणि पेट्रोल पंप आहे म्हणून ठीक आहे समज सध्या, पण मी जर अशा ठिकाणी असेल समज तिथं काहीच नसेल, पान कापड घ्यावं लागेल पहिलं पावसासाठी. लय बेकार आभाळ आलं आणि मी निघलोय गच आणि पाऊस यायला लागला बघा. म्हणजे हे पाणी जे आहे ना पावसाचं नाही आहे, पण पाऊस यायला लागला. हे आता मारलेलं पाणी आहे, थेंब थेंब यायला लागलंय. अवघड झालं, अवघड झालं आता. पाऊस यायला लागला म्हणलो काय करावं काय करा, थांबावं काय निघावं. निघलो तर काय रे म्हणून थांबवतो थोडं. मित्रांनो आता वाजलेले तर सहा वाजलेले तर, आणि एवढं बेकार गार लागत आहे भाऊ. सहा वाजलेले तर जिथं पेट्रोल पंप थांबलो होतो का तिथंच थांबलेलो आहे मी अजून. कमीत कमी दोन दोन अडीच तास झाले व्हिडिओ चालू नाही गेला. त्याचं कारण असं आहे, दाखवणार काय कारण इथंच होतो मी. तर हे कलर घेतलेला आहे मी धुरळीचा. <laughs> धुरळीचा कलर घेतला आहे. धुरळी संपलो करा खेळायचे काय माझं धुरळी मलाच कळणार नाही, पण लवकरात लवकर आपण राडा करू, आज नाही तर उद्या. आता स्टे केला मी पेट्रोल पंप जसं की तुम्हाला माहिती आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जसं की तुम्हाला माहिती आहे वातावरण मागं बघा ते निळं ओके, इकडं बघा, इकडं हे इथं इथं हो इथं बघा दिसतंय का बोटापाशी निळं निळं आभाळ. एवढं बेकार आभाळ आलंय, म्हणजे खतरनाक आभाळ आलंय. हे बघा वर पाऊस एवढा पडला, थोडा पाऊस झाला पण एवढं बेकार गार लागत आहे. आणि जर हे आभाळ जर खाली कोसळलं का तर मला नाही वाटत की इथं म्हणजे काही वल्लर राहील, काही कोल्डर राहील म्हणून. तर ही बॅग, टावेल, कलर आणि ही एक बॅग हे घेऊन मी आता आतमध्ये चाललेलो आहे, इकडे चाललेलो आहे. बघू शकता इथं रूम आहे पेट्रोल पंपाची, तिथं मला झोपायचं आहे रात्री. तर तिकडे चाललेलो आहे मी मस्त. बटन टाकतो ना, लप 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 कम करतोय कॅमेरा, कशामुळे माहिती आहे का? गोप्रो तोच करीत असतोय, उजाडात लपलपच करतो. ठीक आहे, इथं झोपतो मी रात्री मस्त. झोपायची सोय आपली मस्त. सायकल तिथं लावली बाहेर, तिथं लावण्यापेक्षा मला वाटतं इकडं आणावं सायकल, इथं लावत, पण इथं लावायला काही नाही. ही जागा झोपायची जागा इथं नसते लावत. तर ठीक आहे, तिकडं लावलेली मस्त. हे लपलप नाही करीत बरं का, पण कॅमेरा एक गोप्रोचा विशेष असा असतो ॲक्शन कॅमेरामध्ये लपलप दिसतंय, स्टेबल आहे, बल्ब लागलेला आहे, पण हे लपलप वास दिसू राहिला. कोणी बात नहीं, रहने दो, जान दो. कितना बजे?
सात बज के
सव्वा सात वाजलेत मित्रांनो, सव्वा सात वाजलेले आहेत. आणि बाहेरचा माहोल बघा, पेट्रोल पंपावर स्टे केलेला आहे जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि आता बराच वेळ झाला आहे. आणि माझ्या तुम्हाला दाखवाय दाखवायचं की आता जेवणचा विषय, तर हे भैया आपलं म्हणजे माझ्यासाठी त्यांच्या दोघांसाठी जेवण बनवत आहे, बघू शकता. और जो है ना ये भैया डेली बनाते हैं उनके लिए खाना, डेली यहाँ पे ही बनाते हो उनके लिए. तो मतलब भैया को यार बहुत अच्छा काम कर रहे हैं यार भाई. देखो मतलब कितना अच्छा रोटी बनाते हैं देखो. और भाई कुछ कहना चाहोगे? इधर देखो भाई, शर्मा जी आओ देखो. अच्छा तो डेली बनाते हो भाई?
हाँ भाई, डेली।
अच्छा तो बहुत अच्छा है. तो ऐसी मेहनत करते रहो और ज़्यादा मतलब का, काम मत किया करो, है ना. ठीक आहे मित्रांनो, आता काय म्हणावं लागेल, कारण काही मी तर म्हणलं त्यांना मदत करू लागतो काही, त्यांनी मला म्हणले की ते मला म्हणलं की मदत नका करू. आणि तर दादाला जे ना मित्रांनो, दादाला आई वडील नाही येत पहिली गोष्ट म्हणजे. भैया आपको माँ मतलब क्या हुआ था आपके माँ को और पापा को?
एक्सीडेंट हुआ था।
अच्छा, कब हुआ वो?
मैं तब छोटा था, एक था, चौदह पंद्रह साल हो रहे हैं।
अच्छा.
हाँ।
तर मित्रांनो आई वडील नसताना दादा पेट्रोल पंपावर काम करतो, इथंच राहतो, इथंच जेवण वगैरे बनवतो. म्हणजे जीवनामध्ये तुम्हाला एक सांगायचं मला की बुवा स्ट्रगल किती बघा, माणसाला सगळं काही नसावं बरं का, पण आई वडील असावं माणसाला. आई वडील ज्याला म्हणजे मान माणूस नाही का मजबूत राहतो, किती पैशाला असला पण आई वडील जर नसले तर माणसामध्ये डिप्रेशन येते पहिली गोष्ट म्हणजे. तर आई आई वडील असणं गरजेचं आहे. आणि ही पण एक भैया आहे इथं, म्हणजे ते दुसरीकडे राहते, इथं ते इथं शेजारी पंपा शेजारी गाव आहे, तिथं राहते ते. क्या बोल रहे हो जी?
तीन बंदे के लिए सब्जी।
उतनी सही है.
हाँ।
अरे मुझे क्या मतलब मैं आपको बता देता हूँ, रुको अंदाज निकाल के. सही है, ठीक है, कोई बात नहीं भाई. आपने ना आप बहुत छा रहे हो अभी, मतलब बहुत लोग देख रहे हैं आपको. तो देखो दोस्तों, भाई मतलब इतना मेहनत करता है यार, एक एक अकेला रहता है यहाँ पे और पेट्रोल पंप में काम करता है यार.
हाँ।
और कुछ सीखो यार भाई से, मतलब आपको कुछ सीखने को तो ज़रूर मिलेगा. देखो हाथ से वो मतलब ये करते हैं स्वयंपाक वगैरह सब, खाना बनाते हैं सब करते हैं ना, <clears throat> बहुत अच्छा लगता है. तर ठीक आहे, आता जेवण वगैरे करणार आम्ही थोड्याच वेळाने. दादाने स्वयंपाक तयार केला आहे, थोडी मदत मी पण करू लागलेलो आहे मस्तपैकी. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण करतोय, साडेनऊ वाजलेले इथं. दादा पण जेवतोय, मी पण जेवतोय. भाई कोणी सब्जी आहे बताओ?
ये कड़म है।
म्हणजेच आपल्याकडे जी गोबी असते का, गोबी फुलवर जी असते ना, तर तिची मस्तपैकी हिरव्या पालेभाजी सब्जी मस्तपैकी खातोय आता. कांदा बिंदा खूप छान वाटतंय. तर जेवण करतो, एडिटिंग करतो.
साइकिल लेदा मैं निक्के होंदे मिगी इ'यै चाहिदा, साइकिल लेना में।
तर मस्त मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे आता आणि आम्ही झोपण्याच्या तयारीमध्ये इथं. तर झोपतो आणि एडिटिंग करतोय मी आता. एडिटिंग झाल्यानंतर झोपतो. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.